आज आपण हा फिरणारा खांब बघितला. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या आजच्या नवीन एका व्लॉगमध्ये. सकाळी आपण 2 वाजता उठलेलो. आज आपण की नाही सहलीला जाणार होतो, त्यासाठी थोडीफार तयारी पण करायची होती. पहाटे 4 वाजता आटपून आपण निघालो कॉलेजवर. आपल्याला सोडा आपल्याला आपले दोन्ही भाऊ पण आलते. पहिल्यांदा की नाही आपण पेट्रोल पंपावर गेलो व नंतर गाडीत पेट्रोल टाकून घेतलं. पेट्रोल टाकल्यानंतर आपण निघालो थेट कॉलेजवर. कॉलेजवर गेलो तर काय अजून बस आलेलीच नव्हती. थोड्या वेळाने नाही बस पण आली. शेवटी एकदाच निघालो सहलीला. तेवढ्यात मुलांनी नाचायला सुरुवात केली. खिडकीकडे जी सीट मिळाल्यामुळे मी खूप आनंदी होतो आणि हे वातावरण तर खूपच भारी होतं. नंतर की नाही आपण मायणीमध्ये चहा प्यायला थांबलो व सगळ्यांनी चहा पिऊन घेतला. तिथून की नाही आपण थेट आलो औंधला, कारण आपल्याला यमाई देवीचं दर्शन घ्यायचं होतं. ह्या मंदिराचं नाही आर्किटेक्चर खूप असं छान होतं. मंदिरात आल्यावर सर्वांनी दर्शन करून घेतलं व फोटो पण काढून घेतले. तिथे की नाही असे दोन खांब होते, ते फिरत होते, पण का फिरत होते ते आम्हाला काही कळलंच नाही. जर कुणाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. तिथून पुढे आपण निघालो महाबळेश्वरसाठी. तो व्लॉग तुम्ही पार्ट 2 मध्ये बघा. तर असा होता आपला आजचा व्हिडिओ. तेवढं लाईक करा, आपल्या अकाउंटला फॉलो.